हाय गेलं हुई गेलं हाती धुपाटणं आलं, ही म्हण आपल्या मराठीमधली खूप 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 जुनी म्हण आहे. हे पण हवं हवं ते पण गेलं, नको ते पण गेलं, सगळं गेलंच गेलं. आणि हे होत असताना माणूस काय करतो? एकच, तो म्हणजे जो मिळेल त्याला उत्तम पद्धतीमध्ये त्याच्यावर तोंडसुख घेत जातो. याला म्हणायचं हाती आलेलं धुपाटणं.
म्हणतात दाढी खूपच भारी, सोडून द्या हिंदू पुराण. उध्दव ठाकरे गीता सोडून हाती घेतात कुराण. म्हणतात दाढी खूपच भारी, सोडून द्या हिंदू पुराण. शेंडी झाडव्यानेही आता साथ त्यांची सोडली, हिंदुत्व सोडून त्यांनी सारी चव घातली. उबाठाच्या गटाची रे किंमत गेली, हिंदुत्व सोडून सारी चव घातली. आदुबाळासाठी आता काय करावी जी हुजरी, कोण त्या जागेवरून द्यावी रे उमेदवारी. आदुबाळासाठी आता काय करावी जी हुजरी, कोण त्या जागेवरून द्यावी रे उमेदवारी. वरळीची जनता पण उघड बोलू लागली, हिंदुत्व सोडून त्यांनी सारी चव घातली.
आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, हाय गेलं होई गेलं हाती धुपाटणं आलं. आता तुम्ही म्हणाल की या म्हणीचं आणि आता जे आपल्याला बोलायचंय याचा नक्की काय संबंध आहे? कारण आपण सध्या राजकारणात चाललेल्या वेगळ्या वेगळ्या गमतींबद्दल बोलतोय आणि मागच्या दोनही एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलं असाल तर आपल्या वंदनीय हिंदू हृदय सम्राटांच्या पूज्य चिरंजीवांबद्दल आपण काही अनालिसिस केला आहे. आता हा अनालिसिस जो केलाय त्याचाच पुढचा भाग म्हणजे ह्या महान व्यक्तीच्या हातामध्ये आता काय आलंय आणि ते तसं का आलंय? बघा, हाय गेलं हुई गेलं हाती धुपाटणं आलं, ही म्हण आपल्या मराठीमधली खूप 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 जुनी म्हण आहे.
म्हणजे आपल्याला जे काही हवंय ते सगळं गेलं. हे पण हवं हवं ते पण गेलं, नको ते पण गेलं, सगळं गेलंच गेलं. आणि हे होत असताना माणूस काय करतो? एकच, तो म्हणजे जो मिळेल त्याला उत्तम पद्धतीमध्ये त्याच्यावर तोंडसुख घेत जातो. याला म्हणायचं हाती आलेलं धुपाटणं. आता काय झालं की ज्या हट्टापायी इतक्या वर्षांची स्वतःच्या पिताश्रींनी घातलेली शिकवण ही मोडून फक्त आणि फक्त सत्ता हवी या हट्टापायी, आता तो असा दुराग्रह नसता धरला तर काय सत्ता मिळाली नसती का? मिळू शकत होती, पण दुराग्रह धरल्यामुळे जे काही नुकसान झालं ते नुसतं त्यांचं नाही झालं, ते त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या हजारो लोकांचं झालं.
हिंदुत्व सोडून त्यांनी सारी चव घातली, उबाठाच्या गटाची रे किंमत गेली. हिंदुत्व सोडून सारी चव घातली.
आणि याला कारण काय? तर मागच्या वेळेला जसं म्हटलं त्याप्रमाणे कोणीतरी लॉलीपॉप दाखवला आणि कोणीतरी लॉलीपॉपच्या मागे धावलं. नावं कोणाचीही घेणार नाही, कारण नकोच. समझने वाले को इशारा काफी है. That's it. आणि कारण काय? तर आपल्याला कोणाच्याही चुका दाखवण्यात इंटरेस्ट नाहीये. अहो, तुमच्या पण आयुष्यामध्ये असे काका मामा कायम येत असणार आहेत, सो कॉल्ड वेलविशर्स येत असणार आहेत. आणि हे काय करतात? हे दाखवतात गाजर, आणि आपण काय करतो?
आपण पुढचा मागचा विचार न करता त्या गाजराच्या पाठीमागे धावत सुटतो. बऱ्याच वेळेला या लोकांनी हे गाजर असं दांडीनी आपल्याच पाठीला गुंडा बांधलेलं असतं की त्याच्यामुळे आपण कितीही धावलो तरी ते आपल्या समोरच राहतं आणि आपल्याला ते कळतच नाही. आणि ही मंडळी समोरून मस्त मजा बघत असतात. हे अनेक वेळेला घडतं. मग अशा वेळेला काय? अशा वेळेला आपली ही हालत होते, हाय गेलं हुई गेलं हाती धुपाटणं आलं. जसं आत्ता उबाठाच्या हातात झालंय. खुर्ची गेली, धनुष्यबाण गेलं, हातात आली मशाल आणि ती सुद्धा त्यांच्या काही खास महान मस्कऱ्या मंडळींनी त्यांचे मुक्ता फळं अशी बिनधास्त वेडीवाकडी उधळली की पर्यायाने बाबा ती मशाल पण विझून गेली हो. आता काय करायचं? आता फक्त एकच राहिलं की ज्या कामाची डिग्री आपल्या हातात आहे ते काम गपचूप करायला लागावं, विषय संपला. कारण बाकी काहीही उरणार नाहीये. ह्या पॉइंटवर कुठे नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र असं म्हणायची वेळ त्यांच्यावर आली. म्हणजे लोकांनी त्यांना असं विचारावं ही वेळ आली त्यांच्यावर, कारण त्यांनी खरोखरच असा कुठेतरी नेऊन ठेवला. पण काय करणार, शंभर टक्के माणूस वाईट नाही हे मला पहिलं सांगू दे. माणूस वाईट नाही, माणूस मनाने कितीही चांगला असला तरीही एक दोष, एक दोष माणसाची वाट लावतो. कुठल्या तरी एका मूवीमध्ये आपल्या नानाचा एक डायलॉग होता, एक मच्छर, एक मच्छर इंसान को टिंब टिंब बना देता है. का? तर त्या डासाला मारण्याकरता आपण टाळ्या वाजवत फिरतो.
हिंदुत्व सोडून त्यांनी सारी चव घातली, उबाठाच्या गटाची रे किंमत गेली. हिंदुत्व सोडून सारी चव घातली.
एक मच्छर. त्याप्रमाणे एक चुकीचा विचार, एक चुकीचा निर्णय कितीही चांगले गुण असले तरीही त्यांची वाट लावू शकतो. याचं हे जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे, ऍक्च्युअल जिवंत उदाहरण. वाईट वाटतं हो, वाईट वाटतं. एखाद्या एकेकाळी चांगल्या असलेल्या, म्हणजे आता मला माहित नाही, पण चांगल्या माणसाची, बिचाऱ्या माणसाची अशी वाट लागली. एकेकाळी चांगल्या असलेल्या पार्टीची अशी वाट लागली, धूळधाण झाली, तुकडे झाले, बघून वाईट वाटतं. पण एक चूक, एक चुकीचा निर्णय, लोभाच्या पायी टाकलेलं एक पाऊल हे माणसाला कुठे नेऊन ठेवतं बघा. आणि याच्याच मुळे योग्य वेळी, योग्य ठिकाणी योग्य निर्णय कसे घ्यायचे, केव्हा कुठे काय कसं बोलायचं, केव्हा कुठे कसा विचार करायचा, या सगळ्या गोष्टींचं जर का ह्या बाबांनी पण प्रशिक्षण घेतलेलं असतं ना, तर आज हे झालं नसतं. आणि याच्याच बरोबर यांच्या समर्थकांनी सुद्धा जर या गोष्टीचं प्रशिक्षण घेतलं तर कदाचित ते या परिस्थितीमधूनही स्वतःला आणि स्वतःच्या सगळ्या कारभाराला सावरू शकतील. आणि हे काय आहे? ठीक आहे, आता हाही विषय आलाच म्हणून बोलते की गेली अनेक वर्ष मानसशास्त्र तर शिकवतच आले, पण त्याच्याबरोबर मानसशास्त्र आणि व्यवसाय म्हणजे मन आणि व्यवहार आणि व्यवसाय या सर्वांची उत्तम सांगड कशी घालायची याच्याकरताचं प्रशिक्षण आम्ही आणलेलं आहे. आणि ते प्रशिक्षण पूर्णपणाने ऑनलाईन आहे. वाटलं तर मराठीत घेता येतं, वाटलं तर इंग्लिशमध्ये घेता येतं, वाटलं तर जगातल्या कुठच्याही भाषेत घेता येतं, असं आहे. आणि हे प्रशिक्षण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की ते घेण्याचा विचार करू शकता. आत्ता आपला व्हिडिओचा विषय वेगळा आहे म्हणून ओघाने आलं म्हणून प्रशिक्षणाबद्दल बोलले. आता मी बोललेच आहे तर कॉमेंटमध्ये कोणी ना कोणीतरी प्रशिक्षणाची लिंक टाकेलच.
ती बघा. कारण डिस्क्रिप्शनमध्ये मी हे प्रशिक्षणाचं प्रमोशन करण्याकरता व्हिडिओ नाही केलाय, तुमचे डोळे उघडावेत म्हणून व्हिडिओ केला की त्यांचं झालं तसं, हाय गेलं हुई गेलं हाती धुपाटणं आलं, असं तुमचं व्हायला नको. हे तुम्हाला जागं करण्याकरता व्हिडिओ केलाय, माझ्या प्रशिक्षणाचं प्रमोशन करायला नाही. ओके, तर बघा, लक्ष ठेवा कॉमेंट्समध्ये जर कोणी लिंक टाकली असली तर बघा आणि करा, नाहीतर माझ्या चॅनलवर तुम्ही बघूच शकता. ओके.
सारी चव घातली. राहुल गांधींच्या सभेत उठा शेवटच्या रांगेत, उरली सुरली इभरत वाहून टाकली रे गंगेत. राहुल गांधींच्या सभेत उठा शेवटच्या रांगेत, उरली सुरली इभरत वाहून टाकली रे गंगेत. आता पुन्हा भाजपची उमाळी येऊ लागली, हिंदुत्व सोडून त्यांनी चव घातली.